नाशिक रोड रेल्वे स्थानक नाशिक नगरीचं प्रवेशद्वार आहे. रेल्वेने येणारे नागरिक स्थानकावर उतरताच नाशिकची ओळख होते. त्यामुळे प्रवेशद्वार आकर्षक आणि सुसज्ज असेल तरच पुढील नगरीची स्थिती लक्षात येते. त्यामुळे स्थानकाचा मोठ्या प्रमाणात कायापालट केला जातोय. बघूया सविस्तर माहिती.
12 वर्षांनी येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आतापासूनच येथे विविध सुधारणा केल्या जात आहेत. प्रवेशद्वाराचा विस्तार करून कायापालट केलाय. सुमारे 10 महिन्यांपासून प्रगतीपथावर असलेली ही कामे लवकरच पूर्ण होतील. वार्षिक 60 कोटींहून अधिकचे उत्पन्न मिळविणाऱ्या नाशिक रोड रेल्वे स्थानकाचा ए गटात समावेश होता. दिवसभरात या स्थानकावर 106हून अधिक रेल्वे गाड्या थांबतात. या ठिकाणी फलाट 1वर लिफ्ट आहे तर 4वर एक रॅम्प आहे. मुख्य पुलास जोडणारा फलाट 2, 3वर जिना आहे. या ठिकाणी कुठलीही यांत्रिक व्यवस्था नव्हती. फलाट 1ची लांबी कमी आहे, त्यामुळे मुंबईहून येणाऱ्या सर्वाधिक रेल्वे गाड्या फलाट 2वर येतात. तसेच मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या फलाट 3वर येतात. म्हणजेच सर्वाधिक वर्दळीचे हे फलाट आहे. फलाट 2 व 3वर मोठ्या संख्येने प्रवासी ये जा करतात. मुख्य पुलाला जोडण्यासाठी लिफ्ट आणि सरकत्या जिन्याची गरज होती. त्यानुसार हे काम हाती घेण्यात आलंय. फलाटावरून वरील पुलास जोडणारी लिफ्ट आहे. मागील कुंभमेळ्यात नाशिक रोड रेल्वे स्थानकावर विविध सोयीसुविधांची उभारणी करण्यात आली होती. स्थानकावरील पूलही त्याचा एक भाग होता. आता आगामी कुंभमेळ्यापूर्वी फलाटावरून सहजपणे ये जा करण्यासाठी सरकत्या जिन्याची सुविधा उपलब्ध होऊ शकेल. Bureau report, Saprem Marathi.